मुस्लिम असे की राज्यघटनेचा विचार हा काँग्रेसचा विचार आहे हे आपण लक्षात राज्यघटनेचे मूलभूत तत्व हा काँग्रेसचा विचार आहे आणि मा काँग्रेसचे तत्वज्ञान आणि राज्यघटनेचं तत्वज्ञान हे आपल्या संतांकडून आलेलं तत्वज्ञान आहे समतेचं तत्त्वज्ञान आहे माणसाला माणसाप्रमाणे काय वागवलं गेलं पाहिजे सर्व त्यामुळे समानता आहे आणि यावर जर असे पंतप्रधान टीका करत असतील ते राज्यघटनेला मानतात की नाही हा प्रश्न उलटा आपल्याकडून विचारला जाऊ शकतो आमचं तत्वज्ञान राज्यघटनेचं तत्वज्ञान आहे आणि त्यामुळं राज्यघटनेला जर पंतप्रधान म्हणत असतील मानत असतील तर आमच्या तत्वज्ञानाला मानतात असं म्हणावं लागणार ते मानत नाही म्हणून असं बोलतात आहे की मुंबईमध्ये काँग्रेसने उत्तम निर्णय घेतलेला आहे एकटे जाण्याचा मात्र तशा पद्धतीने मागच्या काही वेळामध्ये ज्या निवडणुका त्याच्यामध्ये काँग्रेसला कुठेतरी मना म्हणजे मनात पाहिजे भाय अशी मिळताना पाहायला मिळत नाहीये तर आता या आगामी निवडणुकांसाठी काँग्रेस पूर्णपणे तयार आहे काँग्रेस तयार आहे काँग्रेस ते करता ते लढतोय नाही त्यामुळं एक आहे की ह्या जनतेमध्ये हा विचार मानणारे खूप लोक आहेत काही दिशाभूल झाली की काही लोकांची पण हा विचार राज्यघटनेचा विचार करतो समतेचा विचार मान मानणारी खूप मोठी संख्या आहे त्यांना बरोबर घ्यावं लागेल आम्हाला आणि ते वरून आले तर विजय हा आमचा विषय मुंबई महापालिका निवडणूक सोहळा लढताय काँग्रेस याचा फायदा सत्ताधारी पक्ष होतो एकत्र निवडणूक सामोरं जाणार तुम्ही आता महाविकासाकडे काही काही शेवटी ही लढाई विचाराची लढाई चाललेली आहे आम्ही आमच्या विचाराकरता लढतो आहोत संघटन करता लढतो आहोत देशासाठी लढतो आहोत आणि त्याबरोबर मुंबईसाठी सुद्धा मुंबईच्या हिंदूसाठी आम्ही लढतो देवेंद्र फडणवीस असं बोलता कसं होत नसत मी येणार येणार म्हटले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले नाही आपल्याला माहिती आहे त्यांचा आत्मविश्वास ज्यावेळेस कमी झालेला असतो त्यावेळेस त्यांचे अशी काँग्रेस काँग्रेस आता महापौरपदाचा दावेदार म्हणून या निवडणुकीत समोर जाणार का कारण की त्याचा का तुम्ही जिंकण्या करतोच लोक आणि त्यामध्ये महापौर काँग्रेसचा याकरता शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार यशस्वी होणार हे तर आहेच आहे त्यांचे फंडे भारतीय जनता पक्षाचे अनेक असतात निवडणूक जिंकण्याकरता आपण पाहतो की आता बिहारची निवडणूक जिंकली असं म्हणतो महाराष्ट्रामध्ये जे जे फंडे त्यांनी वापरले तेच तिथं बिहारमध्ये वापरलेले आपल्याला दिसतील तुम्ही थोडं विश्लेषण करू पाहिल्यानंतर लक्षात येईल की ते निकोप लोकशाही करता नाही त्यांच्या मनामध्ये लोक त्यांची लोकशाही जी पद्धत आहे निवडणुकीची ती निकोप लोकशाहीची पद्धत नाही आणि त्यामुळं आम्ही मात्र निकोप करता ही लढाई करतो आहोत मुंबईच्या झाल्याकरता ही निवडणूक करत आहोत काँग्रेसचा विचार हा सर्वांच्या भल्याचा आहे देशाच्या भल्याचा आहे मुंबईच्या भल्याचा विषय असा होता की आपण जर लोकसभा बघितली किंवा विधानसभा बघितली लोकसभा बघितली विधानसभा बघितली जेव्हा महाविकास आघाडी होती दोन्ही पक्षांना फायदा झालेला आहे तर अशा वेळेस जर वेगवेगळे लढले तर याचा फटका नक्कीच बसू शकतो कारण महायुती एकत्र लढणार मला माहिती आहे की यामध्ये चांगलं यश मिळवणार आहे आणि महापौर काँग्रेसचा यामध्ये काँग्रेस आज काँग्रेस पक्ष आहे हा राष्ट्रीय पक्ष आहे कदाचित अडचणीचा कालखंड त्यांनी पाहिलेला असेल परंतु तो राष्ट्रीय पक्ष आहे आम्ही लोकांना साथ घालणार आहोत बरोबर घेणार आहोत जिंकणार आहोत महाराष्ट्रामध्ये काय